वास राजेंद्र रावांचे नाव घेते तुमच्याकरता खास.
रामफळाचं झाड, सोन्याचे कावड, चांदी चौकट, उघडून पाहते काय काय परी, भातांजरी, भातार तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, रायाला चिरबंदी वाडा, बसल ठायबंदी घोडा, इथून जाऊन नगर, नगरचं भिंगर, भिंगरची डबी, डबी झाली चकनाचूर, मग दाखवून मलकापूर, मलकापूरचा फेटा, खासगाव यावर मोठा, खामगाव पाण्यात तोटा, असरक लेणी, पसरक लेणी, पसरक लेणी थाट, इरड्यान दिसलं देऊळ घाट, देऊळ घाटाचा अडकिता, ज्यांनी ढवळी सुपारी खरीद केले औरंगाबादच्या वाण्यानं, गुलाबाचं फूल, नंदीवर झूल, नंदीवर होता बगडा आणि कचरो पाटलाचं नाव घेते, इळ गेला सगळा.
काचेच्या बशीत नाव घ्यायचे ना? हा, नावच घ्यायचे. आंबे ठेवले कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, सुरेशरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
दिलीपरावांचं नाव घेते, कारण आहे हळदी कुंकाचं.
अरे वा.
दत्तात्रय अनुसया चौथी, 3 दत्तात्रय अनुसया चौथी. प्रभाकर रावांचं नाव घेते गणेश चतुर्थीच्या दिवशी.
विठुरायम
नगरी चंद्रभागेत.